आज सकाळचं वातावरण आहे असं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्याचं खूप खूप स्वागत आहे अगदी मनापासून. तर आज सकाळी लवकरच उठलो होतं, कारण आज जायचं आहे मळ्यामध्ये. कशासाठी जायचं हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळलंच. हम्म. दोन्ही सारख्या एकसारख्या दोन्ही म्हशी आहेत, काहीच फरक नाही. तिच्या कपाळाला वरी पांढरं, हिच्या कपाळाला पांढरं, याचे पाय सारखेच. हं. सकाळची ना घरातली कामाची लगबग संपली आणि सगळे घरातली कामं आवरले ना आता आलो आम्ही शेतात. तर आता ना फक्त सकाळचे साडेआठ वाजलेले आहे. एवढं सुंदर वातावरण आहे सकाळचं. खूप असे पाखरं ना किलबिल करत आहेत, कारण थंड वातावरण आहे. तर हेच शेतातलं काम आहे. तर आज ना हे ऊस आम्हाला निंदायचं आहे, त्याच्यासाठी बाहेर येणार होत्या. सकाळची सात वाजता यायचं आणि दुपारी एक वाजता जायचं, असं यायचं टायमिंग आहे. तर त्या बाया माझ्या तेवढ्या मागं आहेत, माझी पात लागत पण आलेली आहे. तर फेब्रुवारी महिना आहे, एवढं ऊन चालू झालेलं आहे, तर अजून तर उन्हाळा पूर्ण बाकीच आहे. तर एक वाजता त्या बाया गेल्या, आम्ही पण घराला आलो. तर आता वाजले दुपारचे दोन. तर घरी आल्यानंतर हे जिरा आलू केला होता, आंब्याचं लोणचं तळलं होतं. तर सकाळचे ना पाच ते दोन वाजेपर्यंत माझं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त.